रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय दिवाळी विशेष संगमनेर मिठाई. तर जोशी हॉटेलमध्ये ही मिठाई भेटली जाते. ह्या मिठाईचं नाव आहे दहीवडा. तर दहीवडा खूप छान असे मस्तपैकी इथं आपल्याला तयार आहे. तर बघा किती छान असा मस्तपैकी फुललेला पण आहे आणि खायला पण खूप टेस्टी, खूप चवदार लागतो. तर मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. बघा आपले दहीवडे किती छान असे मस्तपैकी झालेले. तुम्ही संगमनेरमध्ये जोशी हॉटेलमध्ये जर गेले, तिथं जर तुम्ही दहीवडा मागितला तर तुम्हाला हे दहीवडे भेटतील. तर खूप छान असे मस्तपैकी दहीवडे तयार होतात. तर बघा आतून सुद्धा किती छान असे मस्तपैकी रसरशिले झालेले आहेत आपल्याले दहीवडे. तर तुम्हाला जर समजा रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप छान पण आहे करायला, खूप टेस्टी पण आहे. आणि पाक बनवताना मी तुम्हाला गुलाबजामुनला पाक बनवतो असा पाक बनवून घ्यायचा एक तारी. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला 1.5 वाटी मैदा घ्यायचा आहे, 1 वाटी साखर घ्यायची मोठी वाटी, त्याच्यामध्ये आपल्याला ठेसून टाकून घ्यायचे आहेत. तर इथं आपण पाक तयार करून घेऊया आणि मैदा छान असा आपल्याला सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर इथं मी एक मोठी वाटी अशी मैदा घेतलेला आहे, तर तो छान असा चाळून घेऊया. इथे आपली 1 वाटी मैदा चाळून झाला, मी अजून अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, तो पण चाळून घेऊया. इथे आपला मैदा चाळून झालेला आहे. याच्यात आपल्याला तूप घालून घ्यायचं. तूप एकदम कडक असं तूप करून घ्यायचं, सगळ्या पिठाला लावून घ्यायचं. तर तोपर्यंत आपण इकडे पाक शिजायला घालून देऊया. तर पाकामध्ये आपण 1 वाटी साखर, 3 वेलची आणि 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाक शिजायला ठेवून देऊया. इथे आपल्याला सपाट चमचा असा बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर घालून घेतली इथं. तर आपण बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर घालून घ्यायची. छान असं मिश्रण एकत्र करून घेऊया. इथे मी 1 चमचा म्हणजे 1 वाटी असं तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला याच्यात घालून घ्यायचं, गावरान तूप घालून घ्यायचं. मी आता तूप शिजवलं, तुपाचा चमचा आहे. पिठाला छान असं तूप लावून घ्यायचं. तर छान असा मुटकुळा तयार व्हायला लागलेला आहे. आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालून घ्यायचं. तर इथं आपण पीठ मळताना थोडं थोडं पाणी करून वापरले केलं तर 1 वाटी पाणी लागलेलं आहे. इथं आपल्याला ग्लास 2 वाट्याचा आहे, तर अर्धा ग्लास शिल्लक आहे पाणी. तर इथं आपल्याला 1 वाटी पाणी लागलेलं आहे. पीठ मळताना खूप दाबून वगैरे असं पीठ मळायचं नाही, फक्त आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. का ते असं एकजीव झालं पाहिजे ना, असं काही नाही, फक्त त्याला असं एकत्र करून घ्यायचं पिठाला.
आता हे पीठ आपण 10 मिनिटं असंच ठेवून देऊया. याला आपल्याला सारखं वगैरे काही करायचं नाही किंवा नीट व्यवस्थित त्याच्यावालं गोळा तयार व्हायला पाहिजे ना, असंही काही नाही. इथं आपल्याला वल्ल्या फडक्याने काहीतरी डबा वगैरे काहीतरी वाटी बिटीने झाकून ठेवायचे. इथे आपल्याला पाक तयार झालेला आहे छान असा. याच्यात आपण थोडंसं केशर घालून घेतलेले आहे. आता पाक आपल्याला तयार झाला. आता आपण साईडला ठेवून देऊया आणि पीठ मळून 10 मिनिटं झालेले आपण पिठाचे गोळे तयार करायला घेऊया. इथं आपलं असं पीठ झालेलं आहे. याच्यातून आपण फक्त एकदम छोटे छोटे असे गोळे तयार करून हातावर करून घेऊया. इकडे आपण तूप ठेवलेलं लगेच गरम व्हायला. फक्त असे एकदम छोटे, आपल्याला काय बालुशाही वगैरे बनवायची नाही, असे गोल बनवून घ्यायचे. जसं आपण पेढा बनवतो अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं. अशी चिरा राहिल्या तरी चालेल, काही हरकत नाही. प्रत्येक गोळा पेढ्यावानी तयार करून थोडंसं असं आपल्याला दाबून घ्यायचंय. इथे तूप छान असं गरम झालेलं आहे, थोडंसं घालून बघूया. आपल्याला जास्त गरम तूप नको आहे, कमी टेम्परेचरवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. अशा टेम्परेचरवर आपण आता पेढ्यावानी हे गोळे बनवलेले आपण घालून घ्यायचे. असा गोळावरती आला पाहिजे, जेवढे बसतील तेवढे घालून घ्यायचे. तर बघा कसे वरती आपल्यावाले, याला संगमनेरची फेमस मिठाई म्हटलं जातं. तर ह्या मिठाईचं नाव आहे दहीवडा. संगमनेरमध्ये जोशी हॉटेलमध्ये एकदम छान अशी मस्तपैकी मिठाई भेटते, ती म्हणजे दहीवडा. आज आपण तो घरी बनवतोय. तर बघा किती छान अशा मस्तपैकी वरती फुलून आलेले. एवढी मिठाई तळायला आपल्याला कंप्लीट एक साईड 10 मिनिटं लागलेली. आता आपण पलटी करून घेऊया. तर बघू दुसरी बाजू झालेली आहे की काय. तर अशी बाजू व्हायला पाहिजे. तर आपण सगळे पलटी करून घेऊया. एकदम कमी गॅसवर मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत दहीवडे. खूप छान अशी मिठाई लागते. दिवाळी पण चालू आहे, दिवाळी विशेष जरी बनवलं तरी चालते, काही हरकत नाही. आणि ही मिठाई जवळजवळ महिनाभर टिकते. रेसिपी जर आवडली माझ्यावाली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर खूप छान अशी मस्तपैकी टेस्टी लागते, खूप टेस्टी लागते. आता ही एक बाजू दुसरी बाजू छान अशी होऊन देऊया आपण. आता इथे आपल्याला हे दहीवडे झालेले आता काढून घेऊया. छान मस्तपैकी कलर आलाय मस्तपैकी. तर आता आपण लगेच पाकामध्ये घालून देऊया. इथं पाक घेतलेला आहे मी, त्याच्यात घालून घेऊया. सगळे आपण दहीवडे असेच कमी आचेवर मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत आणि हे राहिलेले सुद्धा मस्तपैकी तळून पाकात घालून घ्यायचे. जेवढे बसतील तेवढेच घाला, जास्त घालायला नको. मस्तपैकी हे खालीवर करून घेऊया.
म्हणजे पाक मस्तपैकी मध्ये जाईल. जेवढं आपण कमी गॅसवर दहीवडे तळू तेवढे आपले आतली बाजू सुद्धा छान होते. तुम्ही संगमनेरला जोशी हॉटेलमध्ये गेले, दहीवडे जर मागितले तर सेम अशा प्रकारे तुम्हाला दहीवडे भेटतील. खूप छान भिजले जातात. खूप वेळ ठेवायचे नाही, पटकन काढून घ्यायचेत आपल्याला. 2 मिनिटांमध्ये काढून घ्यायचे. आता याला 2 मिनिटं झालेले आहेत, म्हणजे 2 मिनिटाच्या वर जास्त झाले. आता हे पण आपल्याला तळून होत आलेले, काढून घ्यायचे. छान छान असे फुगले बघा मस्तपैकी. याच्यातच काढू एक साईडला. किती छान दिसतं ते बघा, मस्तपैकी रसरशीले झाले दहीवडे. हे पण दहीवडे झाले आपल्याला, काढून घेऊया. कमी गॅसवर छान असे तळून घ्यायचे. गॅस फुल करायचा नाही, नाहीतर मग तुमचे दहीवडे फुगणार नाही. त्याच्यात पाक जर त्याच्यात गेला नाही तर दहीवड्यावानी दहीवडा लागणार नाही. बालुशाही सुद्धा अशीच बनवल्या जाते, तर खूप छान लागते बालुशाही सुद्धा. फक्त याला थोडंसं गोळा मोठा करून मध्ये होल पाडून घ्यायचे. तर इथं दहीवडे बघा किती छान असे मस्तपैकी रसरशीत दिसतंय ते. खूप छान असे मस्तपैकी रशिले झालेले आहेत आणि आतल्या बाजून पाक गेलेला आहे, तर आतून सुद्धा पाक गळतोय बघा. खूप छान लागतात, टेस्टी लागतात. नक्की करून बघा, तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल. सगळे आपण दहीवडे असेच बनवून घेऊया. इथं आपल्याला दहीवडे पूर्णपणे तयार झालेले, खूप छान असे मस्तपैकी आपल्याला दहीवडे तयार झालेले आहेत. तर कोणी म्हणणार सुद्धा नाही की घरी बनवले, एवढे छान असे मस्तपैकी दहीवडे आपल्याला तयार आहेत. तर बघा किती छान असे मस्तपैकी रसरशिले झालेले आहेत. तर आता आपण एका डब्यामध्ये स्टोअर करून घेऊया. जर समजा दिवाळी विशेष तुम्हाला जर ही मिठाई केली कोणाला देण्यासाठी तर ही खूप छान. तर बघा किती छान असे मस्तपैकी आपल्याला दहीवडे तयार होतात इथं. तर बघा किती छान असे मस्तपैकी आपल्याला दहीवडे तयार आहेत. संगमनेर स्टाईल, संगमनेरच्या हॉटेलमध्ये भेटणारे दहीवडे घरच्या घरी आपण बनवू शकतो. खूप छान होतात. मी एक तुम्हाला फोडून पण दाखवते. तर बघा किती छान असे मस्तपैकी रसरशिले झालेले आहेत. तर आतून सुद्धा पाक गेलेला आहे बघा, किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. पासून जर केले आणि रेसिपी जर छान झाली तर खूपच छान वाटतं आपल्याला पण. तर आता हे बाकीचे राहिलेले ते पण आपण छान असे खालीवर करून घेऊया. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.